पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कळंबोली येथील लोखंड पोलाद बाजाराच्या इमारतीमध्ये आर टी ओचे कार्यालय सुरू आहे. हे कार्यालय काही दिवसात स्थलांतर होऊन खारघर येथील सेक्टर छत्तीसमधील व्हॅली शिल्प सोसायटीच्या आठ गाळ्यांमध्ये सुरू होणार आहे. एप्रिल महिन्यात पनवेल आर टी ओ कार्यालय खारघर येथे स्थलांतरित होईल. कळंबोली येथील लोखंड पोलाद बाजार समितीच्या सामायिक इमारतीमध्ये गेल्या चौदा वर्षापासून आर टी ओ कार्यालयाचा कारभार सुरू आहे. मात्र लोखंड पोलाद बाजार समितीची सामायिक इमारत पनवेल महापालिकेने धोकादायक घोषित केली. धोकादायक इमारतीमधून कामकाज सुरू असल्याने येथील कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी या इमारतीमधील अनेक सरकारी कार्यालये हलवण्यात आली. पनवेल आर टी ओ कार्यालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून पनवेल तहसीलदार, पनवेल महानगरपालिका, सिडको मंडळाकडे जागेची मागणी करण्यात आली होती. सिडको मंडळाने आर टी ओच्या मागणीला प्रतिसाद देत खारघर उपनगरातील सेक्टर छत्तीस येथील व्हॅली शिल्प कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमधील इमारतीत जागा भाडेतत्वाने देण्याचा निर्णय घेतला. अकरा महिन्याचे भाडे शेहेचाळीस लाख चौसष्ट हजार सातशे चौतीस रुपये आहे. यापैकी तीन महिन्याचे भाडे आणि कागदपत्रांची रक्कम सिडकोला आगाऊ द्यावी लागणार आहे. पुढील आठवड्यात सोमवार ते मंगळवारी आर टी ओ कार्यालयाकडून सिडको मंडळाला भाड्याच्या रकमेचा धनादेश दिल्यानंतर भाडे करार झाल्यावर आर टी ओच्या ताब्यात हे गाळे येतील. त्यामुळे एप्रिल महिन्यात या कार्यालयाचे स्थलांतर होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.